दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री दत्त भक्तांनो, आजची या सिरीजमधील आपली चौथी सेवा आज आपण पाहणार आहोत. प्रत्येक दिवसाची सेवा ही श्री दत्त भक्तांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणारीच असते. तशाच प्रकारे आजची सेवासुद्धा भक्तांना सगळं काही देणारी, भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना स्वप्न पूर्ण करणारी अशीच आहे. अनेक भक्त वेगवेगळ्या सेवा साधना करत असतात. सगळ्या सेवा साधना या उच्च कोटीच्या असतात, पण काही वेळा काय होतं, आपण सेवा करूनही काही प्रमाणात काही गोष्टी मनासारख्या घडताना दिसत नाहीत. पण दत्तभक्तांनो, विश्वासाने सांगतो, श्री दत्तात्रयावरील विश्वास आणि त्यांच्यावरील श्रद्धा कधीही कमी होऊ देऊ नका. कधी कधी फळ थोडं उशिराही मिळतं, पण फळ हे मिळतंच, असा अनेक दत्तभक्तांचा अनुभव आहे. आज मी जी सेवा तुम्हाला सांगत आहे ती सेवा खूपच उच्च कोटीची अशी सेवा आहे. तुमची स्वप्न पूर्ण करणारी अशीही सेवा आहे. तुमच्या मनातील इच्छा मनोकामना पूर्ण करणारी अशीही सेवा आहे. तुम्हाला धन दौलत पैसा संपत्ती सर्व काही देणारी अशीही सेवा आहे. तुमची अत्यंत महत्त्वाची कामे आपोआप होणारी अशी आजची सेवा आहे. किंवा तुम्ही एखाद्या कामासाठी खूप झटता पण ते कामच होत नाही किंवा त्यामध्ये काही ना काही अडचणी येतात आणि यश मिळत नाही, तर तिथेही श्री दत्त महाराजांच्या कृपेने तुम्हाला यश मिळेल आणि तुमचे काम होऊन जाईल. तर श्री दत्त भक्तांनो, आजची सेवा सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आजची सेवा ही खूपच अद्भुत आणि उच्च कोटीची आहे. जोही दत्तभक्त श्रद्धेने विश्वासाने ही सेवा करतो त्याच्या जीवनामध्ये अपार धनसंपत्ती प्राप्त होते. धनाचे वेगवेगळे स्रोत त्याच्यासाठी निर्माण होतात. दत्तगुरु कृपेने चोहोबाजूनी घरात पैसाच पैसा येतो. फक्त ही सेवा दत्तगुरूवर पूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवून आपल्याला करायची आहे. श्री दत्त भक्तांनो, श्री दत्तगुरू हे त्रिमूर्ती आहेत. ब्रह्म, विष्णू आणि महेश यांचे ते एकत्रित स्वरूप अवतार आहेत.
श्री दत्तगुरू म्हणजे तेज, दिव्यत्व, वैराग्य, परमदयाळू आणि भक्तावर नेहमीच कृपा करणारे. तर आजची सेवा करण्यासाठी आपल्याला जाईची 3 फुले लागणार आहेत. सोबतच एक पाट, पिवळे वस्त्र, धूप, अगरबत्ती, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, हळद, कुंकू, गंध, अक्षदा, कापूर, फुले, श्रीदत्त मूर्ती किंवा त्यांचा फोटो आणि प्रसाद म्हणून पेढा, खडीसाखर किंवा साखरही चालेल. तर या गोष्टी आपल्याला आजच्या या सेवेसाठी लागणाऱ्या आहेत. तर श्री दत्तभक्तांनो, ही सेवा कशा प्रकारे करायची आणि कधी करायची हे आता पाहूया. तर ही सेवा आपल्याला एका दिवसाची करायची आहे, म्हणजे ही एका दिवसाची सेवा आहे. तर ही सेवा करण्यासाठी एक पाट घ्यायचा आहे, त्यावर पिवळं वस्त्र टाकायचं आहे. त्या पाटावरती थोडेसे तांदूळ ठेवून दत्तमूर्ती किंवा त्यांचा फोटो त्या ठिकाणी आपल्याला स्थापित करायचा आहे. नंतर तेलाचा दिवा आणि तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर आपण मनोभावे श्री दत्तात्रेयांची पूजा करायची आहे. हळद, कुंकू, गंध, अक्षदा अर्पण करायचा आहे आणि आपण जी जाईची 3 फुले घेतलेली आहेत ती एका प्लेटमध्ये आपल्याला घ्यायची आहेत आणि यानंतर आपल्याला त्या ठिकाणी संकल्प करायचा आहे. संकल्प करताना तुम्ही ही सेवा कशासाठी करत आहात, तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल, स्वप्न असेल किंवा तुम्हाला जे काही हवं आहे ते तुम्ही त्या ठिकाणी श्री दत्तगुरूंना सांगायचं आहे, त्यांना ते बोलून दाखवायचं आहे. आणि यानंतर प्लेटमधील जी 3 फुलं आहेत त्या फुलाच्या प्लेटवर हात ठेवून त्यांनाही तुमच्या मनातील जी इच्छा आहे, मनोकामना आहे, स्वप्न आहे ते सांगायचं आहे. आणि 5 मिनिट, फक्त 5 मिनटं त्या ठिकाणी आपला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त हा जो त्यांचा नामजप आहे हा नामजप आपल्याला 5 मिनटं जपायचा आहे. तर ही जे फुले आहेत ती फुले आपल्याला श्री दत्तात्रेयांना किंवा त्यांची जी मूर्ती फोटो आहे त्यांना अर्पण करायचे आहेत. प्रत्येक वेळी एकच फूल घेऊन आपण पहिलं फूल ब्रह्मदेवांना अर्पण करायचं आहे, दुसरं फूल विष्णूंना अर्पण करायचं आहे आणि तिसरं फूल जे आहे ते महेशांना आपण अर्पण करायचं आहे. म्हणजे त्यांच्या नावाने आपण ती त्यांच्यासमोर ती फुलं अर्पण करायची आहेत. आणि यानंतर मनोभावे श्री दत्तात्रय महाराजांना प्रार्थना करायची आणि प्रार्थना करताना आपण त्यांना म्हणायचं आहे, हे श्री दत्तगुरू महाराज, मी ही जी फुले आहेत ही फुले या क्षणी तुम्हाला अर्पण करत आहेत.
ती फुले तुम्हाला अतिशय प्रिय आहेत, आवडतात आणि ही फुले अर्पण केल्याने तुम्हाला अतिशय आनंद होतो आणि तुम्ही भक्तावर प्रसन्न होतात, त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात. तशीच मी तुम्हाला आज ही फुले मनापासून अर्पण केली आहेत, त्यामुळे तुम्ही माझ्यावर प्रसन्न होऊन माझ्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण कराव्यात हीच मी तुमच्या चरणी प्रार्थना करतो. अशा प्रकारची प्रार्थना आपण त्या ठिकाणी श्री दत्तगुरूंना करायची आहे आणि यानंतर पुन्हा एकदा श्री दत्तगुरूंचे दर्शन घ्यायचे आणि यानंतर आपल्याला श्री दत्तात्रेयांची आरती करायची आहे. त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रिलोक्य राणा, नेती नेती शब्द न ये अनुमाना. ही जी आरती आहे ही आरती आपल्याला त्या ठिकाणी बोलायची आहे आणि त्या ठिकाणी आरती करत असताना आपल्याला कापूरही प्रज्वलित करायचा आहे आणि आरती झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी जो तुम्ही प्रसाद आणला आहे तो प्रसाद दत्तगुरूंना अर्पण करायचा. आणि यानंतर आपण अर्पण केलेली जी तीन फुले आहेत ब्रह्मा, विष्णू, महेश यांना, त्यातील जे एक फूल आहे जे आपण श्री विष्णूंना अर्पण केलेलं आहे ते फूल आपण काय करायचे, उचलून घ्यायचे, आपल्या जवळ घ्यायचे, आपल्या हातामध्ये घ्यायचे आणि ते फूल तुम्ही तुमच्या घरातील पैसे ठेवण्याची जागा असेल, कपाट असेल, तिजोरी असेल त्या ठिकाणी ठेवून द्यायचे किंवा तुमच्या पर्समध्ये ठेवा किंवा तुम्ही तुमच्या एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल तर हे फूल नक्कीच सोबत घेऊन जावा. तुमचे काम जे आहे ते काम 100% होणारच, खात्रीने होणार. श्री दत्त भक्तांनो, श्री दत्तगुरूंना जाईची फुले आणि कमळाची फुले खूप प्रिय आहेत, त्यांना ती फुले खूप आवडतात. त्यामुळे जोही भक्त श्री दत्तात्रेयांना जाईची फुले मनोभावे अर्पण करतो त्यांच्यावर श्री दत्तात्रेयांची अखंड कृपा राहते अशी मान्यता आहे. तुम्ही ही सेवा कोणत्याही दिवशी कोणत्याही वेळी करू शकता आणि ज्याही वेळी तुमचे महत्त्वाचे काम असेल ते पूर्ण व्हावे असे तुम्हाला वाटत असेल तर त्या दिवशी तर तुम्ही नक्कीच ही सेवा करून तुमच्या कामासाठी बाहेर पडू शकता. तुम्हाला तुमच्या कामात 100% यशच येणार. तर श्री दत्त भक्तांनो, आजची ही सेवा तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच आम्हाला सांगा. सोबतच श्री दत्त भक्तीचा प्रचार आणि प्रसार घरोघरी व्हावा आणि त्यांनाही श्री दत्तात्रेयांची कृपा प्राप्त व्हावी यासाठी व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून श्री गुरुदेव दत्त टाईप करायला मात्र विसरू नका. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.